नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत नवरदेवाची अंजली छानशी तयारी करून देत असते. बोलता बोलता त्याला ती म्हणते, तू खरंच आज खूप आनंदी दिसतो, तुझ्या चेहऱ्यावरती आनंद खरंच ओसंडून वाहतोय. पण एक विचारू का, तुम्ही दोघंजणं त्या असल्या हॉटेलमध्ये कसे पोचले? हे सगळं कसं घडलं एवढं अचानक, मला काही सांगशील का? त्यावेळेला तो म्हणतो, जे घडलं ते तुला सांगता येणार नाही ताई, तुझ्या बाळाची तुझी काळजी मला घ्यावीच लागेल, असं मनातल्या मनात बोलतो आणि अंजली ताईला सांगू लागतो, ताई माझ्यावरती विश्वास ठेव, जे काय घडलं त्याच्यात आमच्या दोघांचा काहीच दोष नव्हता. तुला माहिती आहे ना, तू माझ्याकडे आली होती आईचं मंगळसूत्र घेऊन आणि ते मंगळसूत्र माझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे हेही तू सांगितलं होतं. आणि मी ते पाहत असताना मला कॉल आला, मग फोनवर बोलण्याच्या नादात ते मी माझ्या खिशामध्ये घातलं. त्यावेळेला मला एक मेसेज मिळाला की नकळतपणे ईश्वरी असल्या असल्या ठिकाणी पोहोचली आहे, तिला वाचवण्यासाठी मी हळदीतनं उठून तिकडे तिला वाचवायला गेलो. तिथे परिस्थिती अशी होती, जर मी तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं नसतं तर लोकांनी तिची बदनामी केली असती, तिच्या वडिलांची, तिच्या घराण्याची, सगळं काही स्पॉईल झालं असतं, ती जगली नसती, तिने जीवच दिला असता, अशी परिस्थिती निर्माण झाली असती. त्यातनं तिला वाचवण्यासाठी मी त्यावेळेला तो निर्णय घेतला. त्याच्यासाठी ती तयार नव्हती, नकार देत होती, जबरदस्ती मी तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. खरं सांगू का, माझा चांगला हेतू होता, माझ्या मनात कसल्याही प्रकारे पाप नव्हतं, वाईटपणा नव्हता. आणि एका स्त्रीची इज्जत किती महत्त्वाची असते हे मला खूप चांगलं माहिती आहे आणि कोणी जीव देऊ नये हेही माझ्या मनात आलं. मला तेच परत चित्र माझ्या आयुष्यात पुन्हा नको होतं, म्हणून मी हे सगळं केलं. त्यात तिथे आकाश येतो, चला तुला गुरुजींनी बोलवले सांगत असतो आणि खरंच फायनली दादा तुझं लग्न होते, मी खूप खुश आहे असं म्हणत दादाला तो पुन्हा एकदा मिठी मारतो. इकडे नवरीची ही तयारी काही कमी होत नाही आहे, तिलाही खूप छान तयार केलं जात आहे. तिची आई, तिची ताई दोघीही मिळून तिला छान सजवतात आणि आई तिला एक काजळाचं बोट काढून कानाच्या मागे टिक्का लावते. कुणाची दृष्ट नको लागायला माझ्या लेकीला, तिच्या संसाराला. तिला छानसा चुडा भरवते, तिच्याकडे पाहत म्हणते, हे सगळं खूप घाईगडबडीत होत आहे, मला माहिती आहे, पण तू खुश राहा, आनंदी राहा. लहानपणी तू माझी जबाबदारी होती असं मला वाटायचं. तुझ्या मनात काय चाललंय ते मला कळावं. मी सारखी तुझ्या मागे मागे असायची, तुझ्या डोळ्यात ते वाचायची आणि तुझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी मी काढण्याचा प्रयत्न करू लागले. हळूहळू नकळतपणे तुझी मी कधी आई होऊन गेले हे मला समजलंच नाही गं. तुझ्या सगळ्या गोष्टी आता मला तुझ्या डोळ्यात दिसतात, त्या कळतात. आपण घालवलेले सगळे क्षण माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तू माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे. माझी तू लेक आहे, जरी माझ्या पोटून जन्म घेतला नाही पण तुझ्यावर मी खूप प्रेम करते, असं सगळं तिची आई तिच्याशी बोलत असते आणि ती आईला बिलगून मग रडू लागते. तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं आणि आई तिला समजत असते की चांगला सुखाने संसार कर.
बाहेर नवरदेव आलेला असतो, मंत्रपठण सुरू झालेलं असतं, सगळेजण खूप आनंदी असतात. पण इकडे आजी नाही म्हणून अर्णवच्या डो डोळ्यात ते दिसत असतं आणि अर्णवच्या डोळ्यातली चमक तिला समजत असते. मग ती आजीला बोलवण्याचा साठी ती आतमध्ये जाते. गुरुजी म्हणत असतात की नवरीला बोलवा, तोपर्यंत आचमन वगैरे करून घेऊया. मग तिच्याकडे पाहत अर्णव खुणवतो आजी. मग ती म्हणते काळजी करू नको, मी आजीला घेऊनच येते, असं म्हणत ती आजीच्या रूमच्या दिशेने जाऊ लागते. इकडे आजी देवघरात बसलेली असते, देवासमोर नाम जप प पठण करत असते. देवाजवळ बसलेल्या आजीला अंजली विचारू लागते, आजी तुला तुझ्या नातवाचं लग्न पाहायचं नाही का? त्यावेळेला ती म्हणते सगळं काही तुमच्या मनाने होत आहे, माझं कोण विचारते इथे, आणि तुम्ही करतायत ना सगळं, माझी काही गरज नाही. त्यावेळेला ती म्हणते आजी असं नको बोलू गं, तू आम्हाला लहानचं मोठं केलं, अर्णवच्या तर प्रत्येक क्षणामध्ये तू किती महत्त्वाची आहे हेही तुला माहिती आहे. अर्णव तुझ्याशिवाय लग्न करणार नाही, हवं तर ना तू त्याला मार फटके दे, पण त्याच्यावर अशी रुसू नको. तू जर लग्नाला आली नाही तर मी थेट जाते आणि गुरुजींना सगळ्यांना घेऊन इथे देवघरात येते, इथेच आपला चिंटूचं लग्न लावूया तुझ्या डोळ्यासमोर. तू तिकडे येत नाही मग आम्हीच इकडे येतो. त्यावेळेला आजी म्हणते का हट्टीपणा करत आहेस, मला पाहवत नाही, त्या मुलीसोबत लग्न केले आणि त्याचं वाटोळ होणार आहे हे माहिती असतानाही मी त्याच्या लग्नात यावं. त्यावेळेला अंजली त्याला तिला म्हणते तू जर आमच्या आयुष्यात नसती तर आम्हाला लहानचं मोठं कोणी केलं असतं, आज तू आमच्यासाठी सर्वस्व आहे. चिंटूच्या आयुष्यातला इतका मोठा क्षण आलेला आहे, त्या क्षणाला तू समोर पाहिजे गं त्याला, त्याच्यासाठी तरी चल. आज आमची आई जिवंत नाही पण तिच्या जागी तू तरी आहे ना, तिच्यासाठी चल. आता आईचं नाव घेतल्यामुळे स सात्विकाचं आठवण तिच्या आईला येऊ लागते आणि आता नातीच्या हट्टापुढे आजी म्हणते मी हात टेकले गं बाई, तुझा हट्ट तू पूर्ण करूनच घेशील, किती इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगत आहेस असं म्हणते. आणि चल बाई तू म्हणते म्हणून मी येते, पण मी एकाच ठिकाणी बसेल, मी काहीच पाहणार नाही करणार नाही. आजीला ती म्हणते हो चल. पण इकडे आकाश नवऱ्या मुलीला बोलवायला येतो आणि खूप छान दिसताय म्हणत तिचं कौतुक करतो. मग आली ती वेळ असं पाहिल्यानंतर ईश्वरीला धक्का बसतो, डोळ्यात पाणी चमकू लागतं आणि आई तिला म्हणते जा. मग ती विचारते आई तू का नाही येते बाहेर गं? मग ती सांगू लागते हे बघ, ज्या वेळेला मुलीचं लग्न लागतं ना ते लग्न मुलीच्या आईने पाहायचं नसतं, मंगलाष्टका ऐकायचे नसतात आणि त्यामुळे तुझ्या सा संसारात चांगला सुख नांदेल, हे असं छोटे छोटे नियम असतात म्हणून सांगते जा तू. नम्रता तिला चिडवते, दोघी बहिणी मग बाहेर जातात. इकडे ईश्वरीची आई खूप रडू लागते, तिला ते प्रत्येक क्षण आठवत असतात. माझ्या मुली कशा माझ्या घरात बागडायच्या, नाचायच्या, मला कशा त्रास द्यायच्या, मी रुसले की माझी समजूत कशी काढायच्या, सगळे क्षण तिच्या डोळ्यासमोरनं एक एक करून जात असतात. ईशूने तर खूप छान आईला जीव लावला, बाबांना प्रेम दिलं, खूप छान घर सांभाळलं, आईला कधी कुणा कुणाला त्रास दिला नाही. ते सगळे क्षण आठवून तिच्या आईचं मन भरून येतं आणि मुलीच्या आठवणीत ती रडू लागते. इकडे लग्नाची तयारी सुरू झालेली असते. नवऱ्या मुलीची वाट पाहताय सगळेजण, तिला बोलवा म्हणून गुरुजी हाक मारतात. पण इकडे आजी आली नाही म्हणून अर्णवला टेन्शन आलेलं असतं. तो का मामांकडे पाहत असतो आणि मामा त्याला खुणवत असतात, थांब येईलच आजी. इकडे मात्र बाहेर राजेश आलेला असतो आणि बाहेरनं तो अंदाज घेत असतो याचं लग्न होत आहे म्हणजे यांच्या घरात नक्की कोणाशी लग्न होते, नक्की काय झालं हे त्याला अंदाज येत नसतो. तो बाहेरनं सगळं काही पाहत असतो. इकडे आजी आली की नाही म्हणून पाहण्यासाठी मामा जाऊ लागतात आणि आकाशला गुरुजी विचारू लागतात, कुठे आहे नवरी मुलगी, तिला बोलवून आणा. मामाही म्हणत असतात, जा रे पहिले तिला बोलवून आण. मग तो म्हणतो बोलवून तर आलो ना मी, येईलच इतक्यात. आणि नवरी मुलीला बोलवण्याचा हट्ट आता गुरुजी लवकर करत असतात. इकडे ईश्वरीच्या आईला तिचे तिच्यासोबत घातलेले क्षण आठवतात, आपल्या मुलीने आपल्यासाठी काय काय केलं आणि ते सगळे क्षण आठवून दोघीही रडत असतात, डोळ्यातनं पाणी टपटपत असतं. आपल्या मुलीचं राकेशपासून सुटका झाली म्हणून ईश्वरीच्या बाबांनाही फार आनंद होत असतो. त्या लग्नामध्ये खूप खुश असतात. इकडे सगळेजण आनंदी असतात आणि फायनली तो क्षण आला ज्या वेळेला नवरीची एंट्री होते. अर्णव तिच्याकडे पाहू लागतो आणि अर्णवच्या समोर तिची छानशी एंट्री होऊ लागते. इतकी सुंदर दिसत असते ईश्वरी, तिच्याकडे पाहताना कुणाची नजरच हलत नसते. अर्णव तिच्याकडे एकटक पाहत असतो, तिच्या डोळ्याकडे पाहत असतो. तिची इच्छा नसतानाही लग्न करतोय ह्याची याची जाणीव त्याला आहे, पण तिला सुरक्षित ठेवण्यासाठीच तो हे करतोय. तिचा आनंद ह्या सगळ्या गोष्टींमुळेच राहणार, तिला संकटातनं वाचवण्यासाठीच तो हे लग्न करतोय. वल्लवी मात्र आता लावण्याला फोन करते, कुठे निघून गेलीस विचारू लागते. त्यावेळेला ती सांगते, तुमच्या भाच्याने तुम त्याची अंगठी काढून माझ्या हातावर ठेवली, मग मी तिथे राहून तरी काय करणार. पण मामी असं काही करा की ती मुलगी लवकरात लवकर त्या घरातनं बाहेर जाईन आणि माझी एंट्री होईल. मला ते त्याच्याशी लग्न करायचं आहे. ती मुलगी कोणत्याही हालतमध्ये त्या घरातनं बाहेर तुम्ही काढायची ही रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्यावरती आहे, असं म्हणत ती मामीसोबत बोलत असते. मामी तिला म्हणत असते, तू आत्ताच जायची गरजच नव्हती, आत्ताच काहीतरी करायला हवं होतं, हीच ती वेळ. पण आता ती म्हणते नाही, आता आपण योग्य वेळ येण्याची वाट पाहूया आणि लवकरात लवकर तिला ह्या घरातनं बाहेर काढण्याची प्लॅनिंग सुरू करूया. असं काहीतरी करूया की जेणेकरून तिला हे घर सोडून जावं लागेल. तुम्ही ती परिस्थिती निर्माण करायची, तुम्हाला मी सगळं नंतर सांगत जाईन, तसं तसं करायचं. आता लावण्या म्हणते तसं वल्लवी म्हणते करू, म्हणजे ही या मुलीपासून आपला लवकर पिच्छा सुटेल. इकडे नवरी मुलीची एंट्री झाल्यावर सगळ्यांना आनंद होतो. सगळेजण तिच्याकडे पाहत असतात. अर्णवही तिच्याकडे पाहत असतो. दोघांची एक नजर होते. आत्ता जरी रुसलेली असली तरी एक दिवस नक्कीच ती तयार होईल, तिला आनंद होईल या गोष्टीचा समाधान त्याच्या डोळ्यात आहे. तितक्यात आजीला घेऊन अंजलीताई येते. आजीला पाहून अर्णवला खूप आनंद होतो. फायनली आजी त्याच्या लग्नाला आली आहे ही गोष्ट पाहून त्याला खूप आनंद होतो. आजीकडे तो पाहतो आणि आजी त्याच्याकडे पाहून लगेच तोंड फिरवून घेते. त्याच्या पाठीमागच्या खुर्चीवर जाऊन बसते, त्याच्याशी बोलतच नाही. पण अर्णवला ह्या गोष्टीचं समाधान आहे की माझी आजी मला आशीर्वाद देण्यासाठी इथवर तर आली ना. मग सगळे विधिवत प्रकार सुरू होतात. दोघं नवरदेव नवरी पाटावर बसतात. राकेश हा सगळा प्रकार बाहेरनं पाहत असतो लपून. डोळ्यात त्याच्या पाणी भरून येतं. त्याला ती मुलगी हवी होती, ती मुलगी लग्न करते हे पाहिल्यानंतर त्याचे डोळे पाणावतात, डोळ्यातनं टपटप पाणी पडतं. राकेशची अवस्था फारच डेंजर झाली आहे. त्याच्यातनं तो काय निर्णय घेतो खतरनाक, तो आपल्याला पाहायलाच मिळेल. इकडे नवरदेव नवरी एकमेकांसमोर उभे राहतात, एकमेकांना वरमाला घालतात. ते पाहिल्यानंतर तर आणखीच जास्त त्याचे डोळे पाणवतात, डोळ्यातनं टपटप पाणी पडत असतं. इतक्या दिवसाची इच्छा त्याची अधुरी राहिली. त्या अधुऱ्या इच्छेमुळे पुढे जो स्फोट होणार तो पाहायला आपल्याला सगळ्यांना मिळणार. आणि ईश्वरीच्या गळ्यात फायनली वरमाला पडल्यानंतर ती काय करणार, पुढे कशी वागणार. ईश्वरीचे वडील तर फार खुश आहे या सगळ्या गोष्टीमुळे. राकेश मात्र संतापलेला. आणि ह्या सगळ्या संतापातनं त्याने आता निर्णय घेतला आहे की ह्या दोघांना मी कधीच सुखी राहू देणार नाही. त्यांच्या आयुष्यात इतकी संकटं पाठवेल ना की त्यांना सुखाचे क्षणच नशिबी येऊ देणार नाही. हे सगळं त्याने आता ठरवलेलं आहे. त्याच्यातनं तो काय निर्णय घेतो तेही आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार. वेगवेगळे ट्विस्ट पाहायला मिळणार आणि हे सगळे ट्विस्ट कोणी अनुभवू शकणार नाही, इतके भयंकर असतील की नाही. हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.
Thank you.